पण उद्या आपल्या हातातलं काय आपण गमावून बसतो. हा सगळा आज कोकण किनारपट्टीला सगळा धोका आहे. त्यांच्या पुतळ्याला कशाला हार घालायचे? त्यांनी काय सांगून ठेवले हे जर समजा आमच्या लक्षात येणार नसेल. महाराजांनी सांगितलं होतं आपला शत्रू समुद्र मार्गे येईल, समुद्रावरती गस्त वाढवा. सांगितलं होतं की नव्हतं? सांगितलं होतं ना. तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी त्या माणसाने सांगितलं होतं आपला शत्रू समुद्र मार्गे येईल, समुद्रावरती गस्त वाढवा, समुद्र आरमार वाढवा. नंतर काही वर्षांनी ते कान्होजी आंग्रेंच्या रूपाने आलं, पण महाराजांनी त्यावेळेला दोन माणसं उभी केली होती या रत्नागिरी जिल्ह्यामधलीच. दोन सख्खे भाऊ होते. एकाने गावावरनं आडनाव घेतलं, एकाने जातीवरनं आडनाव घेतलं. एकाचं नाव होतं वेंटाजी भाटकर, भाट नावाचं गाव आहे तिकडे, आणि दुसऱ्याचं नाव होतं मायनाक भंडारी, कारण ते भंडारी जातीतले होते. या दोघांवरती जबाबदारी टाकली होती. त्या माणसाला कळलं होतं की आपला शत्रू समुद्र मार्गे येईल, आमच्याकडे समुद्र मार्गे आरडीएक्स आला, आमचा पत्ता नाही, आम्हाला लक्षात येत नाहीये. त्या समुद्र मार्गावरनं कसा आला आमचं लक्षच नाहीये. आम्ही फक्त जयंत्या आणि पुण्यतिथ्या एवढ्यांचाच फक्त विचार करतो. ते आले, हार घातला आमचा, आमचं काम संपलं. ते काय बोलले काय केलंय आम्हाला काही देणं घेणं नाही या गोष्टीची. मला असं वाटतं मी तुमच्याकडे आलोय, आज महाराष्ट्रातली सहकार चळवळ ही तुमच्या हाताने रूपाने वाढली पाहिजेच. पण महाराष्ट्रावरती जे ज्या प्रकारचं संकट येतंय ती जी सहकार चळवळ आहे ती माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी मोडून काढली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सतर्क असणं गरजेचं आहे. सतत कोणीतरी येऊन सतर्कतेचा इशारा, सतर्कतेचा इशारा सारखा सारखं होत नसतं. तुमच्या जाणीवा जाग्या पाहिजेत. आमच्या बाबासाहेब पुरंदरेंचं एक फार छान वाक्य होतं की ज्यावेळेला स्वाभिमान मरतो ना तेव्हा उरतात फक्त जिवंत प्रेत. माझा सहकारी हा मला जिवंत प्रेत नकोय. तुम्ही उसळले पाहिजेत, तुम्हाला कळलं पाहिजे काय चालू आहे आजूबाजूला आपल्या.